दादा, आज न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. तुमचं कुठपर्यंत प्रकरण आलेलं आहे आणि काय अपेक्षा आहे?
आरोपी नंबर एकची बेल ॲप्लिकेशन आहे इथं आणि त्यावर बारा डिसेंबरला सुनावणी देखील झालेली आहे, परंतु उर्वरित राहिलेली सुनावणी आज आहे आणि त्या अ, आजच्या दिवशी अ, जे फिर्यादीचे वकील आहेत आणि आरोपीचे वकील आहेत ते सुनावणी म्हणजे आर्ग्युमेंट करतील आणि आपण न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि आपल्याला न्याय मिळाला पाहिजे या भावनेने आम्ही इथं अ, आलेलो आहोत.
न्यायालयाकडनं काय अपेक्षा आहे?
नाही, आम्हाला न्याय द्यावा एवढीच अपेक्षा आहे. आम्ही अ, सगळ्या ज्या सिस्टीममधल्या एस आय टी असेल, सी I D असेल, मुख्यमंत्री साहेब असतील किंवा न्यायालय असेल यावर विश्वास ठेवून आहेत आणि आम्हाला त्यांनी न्याय द्यावा.
ज्या काही अफवा पसरत आहेत की वाल्मिक कराड हे बाहेर आहे, त्याबद्दल.
हा, ते ते पूर्ण अ, जे आरोपीचं समर्थन करणारे लोक आहेत ते अटक झाल्यापासून ते आत- आतापर्यंत ह्याच्या वल्गना करतायत की आरोपी सुटणार, त्याची हत्तीवरून मिरवणूक काढणार किंवा सेलिब्रेट करणार किंवा कुटुंबाला भयभीत करायचा हा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु तसं काही गोष्टी होणार नाहीत, कुटुंब भिणार नाही किंवा सगळ्या अठरा पगड जातीतील समाज किंवा प्रत्येक घटक या राज्यातला देशमुख कुटुंबियासोबत आहे. त्याचं कारण असं आहे की एका निष्पाप माणसाला या क्रूरकर्मी लोकांनी संपवलंय आणि यांना शिक्षा भेटली पाहिजे या भूमिकेत आम्ही आहोत. आणि ते न्यायालयानं, मुख्यमंत्री साहेबांना ठरवलं पाहिजे की ज्या अर्थी आरोपीचं समर्थन करणारे लोक असं बोलतात की आरोपीला आरोपी सुटणार, तर त्याचं अं, कायदा किती कडक आहे किंवा कायद्याची काय कारवाई आहे ते मुख्यमंत्री साहेबांनी त्या समर्थन करणाऱ्या लोकांना आणि आरोपीला दाखवलं पाहिजे.